नमस्कार, News Lokshahi भारतमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे अहमदपूर तालुक्यातील नागझरी या ठिकाणी. अं, श्री क्षेत्र नागनाथ देवस्थान नागझरी या ठिकाणी दरवर्षी नागपंचमीच्या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी यात्रा असते. तर आपण आपण या देवस्थानाच्या अ, समितीशी वगैरे चर्चा करणार आहोत. सर, एकंदरीत अ, ही यात्रा नेमकं किती वर्षापासून वगैरे भरते आणि ह्या यात्रेचं वैशिष्ट्य काय?
जवळपास अ, शेकडो वर्षापासून चालत आलेली ही यात्रा या तीन चार जिल्ह्याच्या सीमेवर असणारं हे नागझरी गाव आणि या गावामध्ये ही यात्रा चालते. कितीही पाऊस असो, काही असो, अशा ही भरपूर हजारो लोक या ठिकाणी, लाखो लोक या ठिकाणी दर्शनाला येतात. आणि या यात्रेच्या निमित्तानं आम्ही गावकरी म्हणून पूर्ण गावातील पूर्ण नागरिक या ठिकाणी लक्ष देऊन गावा यात्रेसाठी अ, नियोजन करत असतो. त्यामध्ये दर्शनाचा विषय असेल, पशु प्रदर्शन असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, नेत्रदान शिबिर असे विविध कार्यक्रम आणि उद्या शेवटी कुस्त्याचा कार्यक्रम करून आम्ही या यात्रेची सांगता करतो. नवसाला पावणारा हा नागोबा म्हणून या नागदेवतेकडे पाहिलं जातं. गावातील प्रत्येक कर्मचारी नोकरी लागल्यानंतर पहिली पगार या देवतेला देतो आणि जवळपास एक दोन कोटीच्या जवळपास खर्च करून मंदिर या ठिकाणी अवघ्या काही या दोन वर्षामध्ये उभा करण्याचा गाववाल्याचा मानस आहे. आणि मोठं भव्य दिव्य असं आम्ही दगडी हेमाडपंथी ज्याला आपण म्हणू असं मंदिर आम्ही या ठिकाणी अवघ्या काही दिवसामध्ये उभा करत आहोत.
तर एकंदरीत या यात्रेला किती जिल्ह्यातून मंडळी येते?
जवळपास चार जिल्ह्यात तर मंडळी या ठिकाणी येतेच आणि बऱ्याच जणांचा मान असा आहे की त्यांनी इथं निवद दाखवल्याशिवाय घरी जाऊन जेवण करत नाहीत. घरचे त्यांचे ल- लहान लेकरं सुद्धा जेवण करत नाहीत. पुन्हा या न- एखादी म्हैस विली, आपण त्याला जी दिपत म्हणतो, ती दिपत दाखवण्याचा मान या चार जिल्ह्यातील लोक या ठिकाणी येतात. या नागदेवतेला या नागदेवीला अ, त्यांनी दूध पाजल्यानंतरच घरी त्यांचे घरचे माणसं दूध पितात. ही अशी आख्यायिका आहे याची.
बरं, हे दर सोमवारच्या बद्दल काय?
दर सोमवारी या ठिकाणी शेकडो भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात आणि अ, वर्षातून दोन वेळेस ही यात्रा नागदेवे नागदेवीला आणि आजची नागपंचमीची अशी दोन वेळेस भव्य दिव्य अशी यात्रा या ठिकाणी भरते.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या ब त्या ट्रस्टमधील जे काही सदस्य आहेत ते. धन्यवाद.